तर बघा, माझ्या जीवनामध्ये जे बी काय आतापर्यंत घडलेलं आहे ते थोडक्यात व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. त्याच्या पहिलं एक छोटीशी विनंती करते, ती म्हणजे अशी, जर तुम्ही आपलं पाठीमागचे व्हिडिओ नसतील ना बघितलं तर नक्की बघा, म्हणजे तुमच्या लक्षामध्ये येईल की इथून पुढं मला व्हिडिओमध्ये काय सांगायचं आहे. बाकी काय नाही, चला तुमचा जास्त न टाइम घेता व्हिडिओला स्टार्ट करते. तर बघा, मी माझ्या माहेरावरून पुण्याला आले होते नांदायला. बरं, आले होते तर मनामध्ये एक उम्मीद जी असते ना ती घेऊन आले होते की आता सुखाने आणि आनंदाने आपण संसार करूया. पण जे बी मनामध्ये होतं तर ते कुठंच म्हणजे कुठंच योग्य नव्हतं की जे मनामध्ये आपण काही विचार करतो ना तर ते तसं होईल असं काहीही नसतं. या जे बी आपण विचार करतो त्याचं वेगळंच काहीतरी होऊन बसतं. तसंच माझ्याबाबत झालं होतं. तर झालं होतं असं की घरामध्ये एक आडी अडचणी लय यायला लागल्या होत्या. आडी अडचणी म्हणजे अशा पैशा पाण्यामुळं, कारण जो बी काय ह्यांचा पगार यायचा तर तो निम्मा अर्धा कर्जावर जायचा, कारण ह्यांनी लग्नासाठी थोडंफार कर्ज घेतलं होतं, त्याला कापून जायचा. आणि दुसरं म्हणजे असं की घरामध्ये हे आहे तर हे नाही, हे आहे तर ते नाही, इतकं म्हणजे एक 3-4 महिने आम्ही नुसतं प्रॉब्लेममध्येच, म्हणजे ह्या प्रॉब्लेममधून उलगडाच गावत नव्हता बिलकुल सुद्धा. बरं, सांगणार तर कुणाला, कुणालाही सांगू पण शकत नव्हते. मग घरामध्ये तर काय नसायचंच नसायचं, म्हणजे एवढ्या 4-5 महिन्यामध्ये आम्ही थोडं थोडं सामान घेतलं होतं बरं का. म्हणजे त्यावेळेस काही गॅस बीस नव्हता आमच्याकडे, इस्टो अजून जी थोडीफार लागतात भांडी तर ती घेतली होती. पण पैसे न पुरल्यामुळं घरामध्ये आडीअडचणी ह्या यायच्याच. पण प्रत्येक आडीअडचणीला एक म्हणतात ना तोंड देत आणि सामना करत आम्ही दोघं पण पुढं म्हणजे निघालो होतो. आणि म्हणलं आता पाठीमागं वळून बघायचंच नाही आता, कारण जबाबदारी नव्हती ना. त्यांना होती माझी जबाबदारी, पण मला काही जबाबदारी नव्हती. मला कायची जबाबदारी आहे तेव्हा. मला आपलं म्हणजे एका टायमाला पाणी जरी पिऊन झोपायचं म्हणलं तरी पण मला असं वाटतच नव्हतं की मी उपाशी आहे म्हणून, कारण हे माझ्याबरोबर होतं ना, त्यामुळं मला कुठलंही गम नव्हता. हे जसं ठेवत्याल तशी मी राहायचे आणि तशी माझी राहण्याची ताकद पण होती. बरं, असंच करता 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 4-5 महिने गेलं आमचं. 4-5 महिन्यांनी असं वाटलं की आता कुठंतरी आपलं चांगले दिवस येत्याल.
म्हणजे कर्ज फिटलं होतं ना 4-5 महिन्यांनी, जे बी काय थोडंसं यांनी कर्ज घेतलं होतं ते फिटलं होतं. मग जिथं कर्जाला जे पैसे जायचं ते आपलं पैसे जरी शिल्लक राहिलं तरी आपण घरामध्ये काय नाही काय घेऊ शकतोय किंवा बरगतचं असं रेशन भरू शकतोय. हा पण आमच्या मनामध्ये एक आनंदाचा म्हणजे आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. पण झाला असं, जसं कर्ज फिटलं तशी मी अशी जी आजारी पडले म्हणता, जवळजवळ 10-15 दिवस मी इतकी आजारी तर मला बसली जागा उठवाना एवढी मी आजारी. आणि उलट्या आणि चक्रा दोन दोन माणसं मला दिसायला लागली. बरं 15 दिवस असंच अंगावर रेटलं मी, पण आता सहनच व्हायना. मग नवीलाच आणि ह्यांना मला दवाखान्यात न्यायलाच लागलं. बरं दवाखान्यात गेल्यावरती डॉक्टरनी जसं माझं हिथं तपासलं, पहिलं बघा हिथं तपासायची तर असं तपासलं, तसं सांगितलं की ही प्रेग्नेंट आहे म्हणून. बरं मला तर मनामध्ये इतका आनंद झाला म्हणता, त्या आनंदाला एक म्हणजे कुठंही जोडच नव्हती आनंदाला. मनातल्या मनात की स्वप्न म्हणजे आपण कधी विचार पण केला नव्हता आणि मी आई होणार, हे आई होण्याचं स्वप्न किती एका महिलेसाठी एका बाईसाठी किती मोठं असतं या. तसं मला आनंद माझ्या पोटात मायना असं झालेलं, मला लय आनंद झालेला. आणि मला खरंच वाटत नव्हतं त्यावेळेस की मी आई होणार आहे म्हणून, खरंच मला खरं वाटत नव्हतं. पण मला जेवढा आनंद झालेला त्याच्यापेक्षा दुःख ह्यांना झालं होतं. आता दुःख ह्या गोष्टीचं झालं होतं की बाबा आपल्याला काय एवढं पगार नाही, आपण एकतर चांगलं कामाला नाही, आपल्याला एवढा पगार नाही, आणि पुढं बाळाची जबाबदारी आपण घ्यायला म्हणजे सक्षमच नव्हतं हे बाळाची जबाबदारी घ्यायला. आणि म्हणलं की आपण एवढं हाल काढतो या दोघं जण, आणि त्यातमध्ये हे बाळ येणार, हे पण आपल्याबरोबर, आपलं बाळ पण आपल्याबरोबर हालातच दिवस काढायला लागतील ना. अजून आपलं कशात नाही काही, म्हणजे आपण बॅलेन्स काही एक रुपयाही ठेवला नाही, मग ह्या बाळाला कसं काय आपण पालन पोषण करणार ह्याचं. म्हणजे ह्यांच्या मनामध्ये अनेक विचार यायला लागलं. आणि डॉक्टरला ह्यांनी म्हणजे न काय बोलता आम्ही दोघं जण बाहेर आलो. बरं बाहेर आलो, पण डॉक्टर काय म्हणले की ते बघा त्यावेळेस एवढं किट नव्हतं भेटत, त्यावेळेस मला वाटतंय नवीनच निघालं होतं का काय काय माहिती, मला पण एवढं काय माहिती नाही. पण डॉक्टर म्हणले की त्यावेळेस ही नाडी तपासायचे बरं का डॉक्टर आमच्या वेळेला 10 वर्षापूर्वी. तर डॉक्टर काय म्हणले की तरी पण हे नाही, मी कन्फर्म नाही सांगू शकत, तरी पण ते किटवरती कन्फर्म कळेल. पण त्यावेळेला ह्यांनी मला बाहेर काढली दवाखान्याच्या आणि मला सगळं काय समजून सांगितलं, म्हणजे जे बी काय की आपले आपण आता बाळाची जबाबदारी नाही घेऊ शकत, अजून आपल्याला अजून पुढं लय पैसे कमवायच्यात आणि पैसे कमवलेलं की आपण मग त्यावेळेला प्लॅन करूया बाळाचा, आता आपल्याला बाळ नको आहे. ह्यांनी मला लय प्रयत्न केला सांगण्याचा, पण माझं पण कसं हे म्हणतील तसंच असायचं की बाबा नवऱ्याच्या पुढं एक शब्द सुद्धा नाही, जे हे म्हणतील ते मला. मी कुठंतरी मनात लय खचलेले आणि लय तुटून गेले होते, पण माझा नैविलाज होता. मग आम्ही दोघांनी तो विचार केला आणि ज्यावेळेस डॉक्टरांनी आम्हाला किट आणायला लावलं होतं त्यावेळेसच आम्ही हा विचार केला आणि किट घेऊन आलो बरं का. आणि परत डॉक्टर म्हणजे दवाखान्यामध्ये गेलो आणि परत चेक केलं डॉक्टरांनी, तर परत सांगितलं की कन्फर्म प्रेग्नेंट आहे म्हणून. आणि मग झालं असं की हे काय म्हणलं डॉक्टरांना की डॉक्टर आम्हाला एवढ्या लवकर मूल नको. तर डॉक्टर जरा म्हणजे नाराजच झालं. डॉक्टरांचं काम काय असते आपल्याला समजून सांगण्याचं, तसं त्यांनी आम्हाला प्रयत्न केला समजून सांगण्याचा, पण हे कुठल्याही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते, कारण ह्यांचा पुढं लय विचार होता. म्हणजे त्या वेळेला कसं परिस्थितीच नव्हती, त्यावेळेला ह्यांचा जो विचार आहे ना तो योग्य होता, पण कुठंतरी डॉक्टरला तो पटत नव्हता. मग डॉक्टर काय म्हणले, मी तर काय असं म्हणजे काही गोळ्या बिळ्या देऊन का होईना असं खाली नाही, इथं आमच्या दवाखान्यामध्ये नाही तसं हे होत, पण तुम्हाला एक चिठ्ठी देतो, ज्या मॅडम आहेत माझ्या ओळखीच्याच आहेत, जा त्या जर करत असल्या तर जा म्हणले, बघा मग तिथं जाऊन तुम्ही. मग आम्हाला काही चैन, मला तर लय वाईट वाटत होतं. मी तर देवाला म्हणत होते, देवा नकोच त्या मॅडमनी पण हे करू दे, नकोच, मी असं मनातल्या मनात म्हणत होते. पण ह्यांच्या पुढं बोलण्याची माझी ताकद नव्हती, कारण पुढं जर काही प्रॉब्लेम झालं तर प्रत्येक चुकीचं खापार हे माझ्या डोक्यावर फोडलं असतं ना यांनी. म्हणून मी काहीच नव्हते म्हणत, मी फक्त देवाला एकच म्हणायचे, देवा ते मॅडमनी पण काहीतरी सांगू दे, तू काहीतरी चमत्कार कर. आणि मी बघा गणपती बाप्पाला लय मानते, तर मी गणपती बाप्पाला सारखी म्हणायची बरं का. आणि मग झालं असं, तिथून पुढं आम्ही त्या मॅडमकडे गेलो. बरं गेलो म्हणजे तो दिवस काय ह्यांना चैनच नाही. त्या दिवशी यांनी डायरेक्ट सुट्टी घेतली. आणि त्या म्हणजे चैन म्हणजे ह्यांना असं झालेलं की म्हणजे जबाबदारी नकोच एवढ्या लवकर, असं ह्यांना झालेलं. मग आम्ही लगेच त्या मॅडमकडे गेलो, तिथं पत्ता दिलेला तिथं. आणि गेल्यावरती त्या मॅडमचा दवाखाना जवळजवळ मला माझ्या अंदाजे एक 5ला उघडायचा. मग आम्ही ना तिथं जवळजवळ 3-3:30लाच गेलो, तरी पण आम्ही 1-1.5 तास तिथं बसलो. मॅडम येईपर्यंत आम्ही घरी परत आलो नाही काय नाही, तिथंच बसलो. आता बसल्यावरती मग आल्या त्या मॅडम, पहिला आमचाच नंबर घेतला की मग सांगितलं असं असं प्रॉब्लेम आमचं, म्हणजे म्हणलं की हे करायचे म्हणून नाही का, बाळ नको हे आम्हाला. तर मॅडमने आमच्या दोघांकडे पण बघितलं आणि म्हणले की नक्की तुम्हाला बाळ का नको आहे. मग ह्यांनी सगळं काय तिथं जे बी मला सांगितलं होतं, जे बी डॉक्टरला सांगितलं होतं, हे तिथं मॅडमला देखील सांगून टाकलं. मग मॅडम म्हणल्या तुम्ही हे ना, ह्या बघा, मला काय पैशाची मतलब आहे, मला काय एक जर असं हे केलं तर मला 4-5 हजार रुपये भेटतात, मला काहीही प्रॉब्लेम नाही, पण मला पैसे भेटत्याल, तुम्ही सुद्धा पैसे कमवाल, इथून पुढं तुम्ही सुद्धा काय पैसे कमवालच. पण जीवनामध्ये जर तुम्ही असं डिसिजन घेताल ना की बाळ नको आहे म्हणून, तर पुढं तुम्हाला ह्या गोष्टीचा इतका त्रास होईल. आणि अशा केसी म्हणली त्या मॅडम म्हणले, अशा केसी मी माझ्या जीवनामध्ये मी जशी डॉक्टर झाले तशी लय हँडल केलेले आहेत की पहिलं जर बाळ आपण हे केलं असं तर दुसऱ्यांदा लय राहण्याचा कमी चान्स असतो. या त्या मॅडम होत्या ना, तर मी तर म्हणते देवच दुसऱ्या देवाच्याच रूपामध्ये आम्हाला सांगत होत्या. आणि इतकं त्या मॅडमने आम्हाला सांगितलं की तुम्ही पैसा लय कमावताल, पण बाळ तुम्हाला तुम्ही आत्ता बाळाला हे करण्यासाठी पैसा घालवताल, पण नंतरनी जो पैसा कमावलाय ना ते बाळ व्हावं म्हणून त्यासाठी घालवताल. बघा हा नीट आणि बारकाव्याने विचार करा. तुम्हाला एक तास देते, एक तास देते तुम्हाला दोघांना पण विचार करायला. मी तर काहीही बोलत नव्हते. मी जे बी काय मॅडमनी सांगितलं ना समजून, ते सगळं काही ह्यांना सांगितलं. मग मॅडम मग हे म्हणत होतं नाही नाही करू, नाही नाही करू. मग मॅडम तरी पण मॅडमनी एवढं समजावलं नाही यांना, लय म्हणजे लय समजावलं. आणि मग मॅडम एवढ्या पण म्हणल्या की तुम्ही काय करा, तुम्ही जरा बाहेर जाऊन बसा दोघं पण आणि एक विचार करा, नंतर माझ्याकडे या. मग आम्ही एक तिथं ऊसाचं असं गुऱ्हाळ होतं बरं का, तिथं गेलो. आता मग तिथं गेल्यावरती हे मला म्हणलं काय करायचं, तर मी म्हणलं तुम्ही जे म्हणताल ना ते मला काय नाही म्हणलं, मी काय तुमच्याबरोबर कुठंही म्हणजे तुम्ही जसं ठेवताल, तुम्ही जसं मला म्हणताल तसं मी करायला तयार हे माझं काहीही नाही, मी ह्यांना म्हणलं. मग हे काय मला म्हणलं की बरं चल. मग मला वाटलं की नक्की आता हे मॅडमला सांगत्याल की नाही नाही आम्हाला नकोच आहे बाळ म्हणून. मग ज्यावेळेस आम्ही मॅडमच्या केबिनमध्ये गेलो त्यावेळेस मॅडम माझा तर चेहरा नुसता रडण्यासारखा होता त्यावेळेस. मग हे म्हणलं, सॉरी बरं का मी थोडीशी इमोशनल झाली. मग हे म्हणलं त्या मॅडमला की मॅडम आम्हाला हे बाळ ठेवायचं या. मॅडम इतक्या खुश झाल्या आणि म्हणल्या की खरंच की जे बी काय मी तुम्हाला सांगितलं ते तुम्ही थोडंफार ऐकलं, त्याचा मला लय आनंद झाला. मॅडम पण म्हणल्या आणि कॉंग्रॅच्युलेशन आम्हाला दोघांना पण केलं आणि तुमचं बाळ म्हणजे चांगलं लय ते इंग्लिशमध्ये ह्यांना बोलल्या बरं का, मला काय ते सांगता येईना. आणि मग मग आम्ही तिथं स्टेटमेंट चालू पण केली मॅडम पशी. इतकं बघा ट्युशन इतका हे होता, म्हणजे जे सांगते ना मी त्याच्याहीपेक्षा भयंकर होता. तर बघा एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते. आता इथून पुढचं परिस्थिती आणि प्रॉब्लेम हे पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते. तर चला एवढ्यातच व्हिडिओ मी स्टॉप करते. पुन्हा भेटूया एका नवीन चांगल्या, चांगल्या नाही सगळंच चांगलं आहेत माझं व्हिडिओ, कारण तुम्ही कमेंट करताय, कमेंट असं करताय की Rupali Tai पुढची स्टोरी लवकर टाका, Rupali Tai पुढची स्टोरी लवकर टाका. याचा अर्थ माझा व्हिडिओ पण तुम्हाला आवडतात. तर जे जे आपली ताई दादा आहेत चांगले चांगले कमेंट करतात त्यांचं मनापासून धन्यवाद. तर आता ठेवते बरं का आता, बाय बाय सगळ्यांना.